सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. मात्र लागवडीपासून ते वेचणीपर्यंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणी आणि संकटांना सामोरे जावे लागते. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि विविध नैसर्गिक आपत्तींचा फटका गेल्या काही वर्षांपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसत असल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर शासकीय कापूस खरेदी केंद्र शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरत आहे. शासकीय खरेदी केंद्रावर कापसाला हमी भाव मिळत असून सध्या प्रति क्विंटल 8010 रुपये दर मिळत आहे. खाजगी व्यापाऱ्यांच्या तुलनेत शासकीय केंद्रावर दर जास्त असल्याने चोपडा तालुक्यातील सुमारे 4000 कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. यापैकी आतापर्यंत 2600 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा कापूस शासकीय खरेदी केंद्रावर खरेदी करण्यात आला असून एकूण 55 हजार क्विंटल कापसाची खरेदी पूर्ण झाल्याची माहिती शासकीय खरेदी केंद्राचे प्रतिनिधी अभिजित आंबडकर यांनी दिली आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्रामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर मिळत असून त्यातून काहीसा दिलासा मिळत असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार, मी अभिजात आंबाडकर, केंद्र प्रभारी, चोपडा सेंटर, भारतीय कपास निगम लिमिटेड. आतापर्यंत चोपडा सेंटरवर 55 हजार क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे आणि 4000 शेतकऱ्यांच्या नोंदणीपैकी 2600च्या वर जवळजवळ कापूस खरेदी किसानाकडून केलेला आहे आणि सध्या आता मार्केट वाढलं आहे, त्यामुळे जरा सेंटरवर आवक कमी आहे.
खाजगी व्यापाऱ्यांचे माल म्हणजे भाव वाढवल्यामुळे शेतकरी इकडे आता कमी येत आहे.
मार्केट रेट वाढल्यामुळे आता त्यांना भाव चांगला मिळत आहे, त्याच्यामुळे इकडे आवक कमी आहे थोडी.
काही शेतकऱ्यांना म्हणजे माल जो आहे क्वालिटी कशा पद्धतीने आपण खरेदी करतात?
आम्ही चांगल्या प्रकारची क्वालिटी खरेदी करतो आणि कवडी वगैरे माल असला तर त्याला परत करतो.
परत करतो.
धन्यवाद.
ओके.